श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे दिवाळीसाठी खास बेसनाचे लाडू बनवणार आहेत, तेही शाही तुपातले बेसनाचे लाडू बनवायचे आहेत. त्याच्याकरता आपल्याला इथे बेसन कशा पद्धतीने भाजायचं आहे, त्याचबरोबर हात न दुखवता अगदी पटकन बेसन कसं भाजता येईल, बेसन भाजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, बेसन कितपत भाजायचं, ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर शाही लाडू बनण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे, त्याच्यामुळे लाडू अगदी भन्नाट बनणार आहे. तर आपण आता उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी नवशिके जरी असला तरी अगदी पहिल्या प्रयत्नात तुमचे लाडू अगदी मस्त असे टाळ्याला न चिकटणारे न रेलणारे लाडू इथं तयार होणार आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला अगदी योग्य प्रमाण लागणार आहे साहित्याचं. तर त्याच्याकरता आपल्याला 3 वाट्या आपण इथे रवाळ असं बेसन पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने 2 वाट्या पिठी साखर आणि त्याच वाटीने 1 वाटी आपण साजूक तूप घ्यायचं आहे. तर तूप हे मोजताना वितळवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला साहित्य भाजण्यासाठी सुरुवातीला जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये अगदी पळीभर तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये आपण इथं 2 टेबलस्पून डिंक घेतलेला आहे. तर ह्या लाडूमध्ये मी थोडासा डिंक घालत आहे, त्याच्यामुळे लाडू अगदी छान असे क्रंची होतात. तर डिंक मीडियम गॅसवर व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. ह्या लाडूमध्ये तुम्हाला भरपूर असे ड्रायफ्रूट आवडत असतील तर बारीक असे तुकडे करायचे आणि डिंक तळून झाला की आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण तळून घेऊ शकतो आणि ते आपण पिठी साखर घातल्यानंतर लाडूमध्ये घालू शकतो. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असा डिंक तळून घेऊया. आता उरलेल्या तुपामध्ये आपण बाकीचं आपलं राहिलेलं वाटीभर तूप आहे ते घालायचं आहे आणि चांगलं गरम करायचं आहे. गरम झालेल्या तुपामध्ये बेसन घालायचं आणि त्याला आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर घरघंटीवरती पीठ दळायचं आहे. पीठ दळताना हे 3 नंबरची जाळी लावायची आणि रवाळ असं पीठ आपण इथे दळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे बेसनाचे लाडू छान असे रवाळ आणि दाणेदार तयार होतात. तर बेसनाचे लाडू दळताना तुम्ही डाळ थोडीशी भाजून पण घेऊ शकता किंवा भाजून नाही घेतली तर मग असं जाडसर असं आपल्याला पीठ दळून घ्यायचं आहे. आणि बेसन भाजताना आपल्याला सतत ह्याला असं हलवत राहायचं आहे. अशा गाठी मोडत मोडत आपण ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एकदा तूप मिक्स झालं की ह्याच्यामधलं थोडंसं बेसन आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. म्हणजे अगदी चिंचुक्याचा तुकडा असतो एवढा आपल्याला बेसनाचा तुकडा काढून ठेवायचा आहे की त्याच्यामुळे तुमचे लाडू अजिबात कच्चे राहणार नाही आहे. तर ह्याच्यावरून आपल्याला कळू शकतं की आपलं बेसन भाजलं आहे की नाही. तर बघू शकता एवढं बेसन आपण इथे काढून ठेवायचं आहे. बेसन काढताना नेहमी जास्त म्हणजे तूप घातल्या घातल्या मिक्स झालं की लगेच आपल्याला थोडंसं बेसन काढून ठेवायचं आहे. आणि आपण आता 7 ते 8 मिनिट आपल्याला हे बेसन भाजण्याकरता लागणार आहेत. व्यवस्थित असं बेसन भाजायचं आहे, अजिबात ह्याला रिकामं सोडायचं नाही आहे. सतत आपल्याला हे उलातनं चालवत राहायचं आहे.
आणि 7 ते 8 मिनिटानंतर बघू शकता घरामध्ये अगदी तुपाचा खमंग बेसन भाजल्याचा सुगंध दरवळत आहे आणि बेसनाचा रंगही अगदी बदललेला आहे, म्हणजे डार्क ब्राऊन कलर झालेला आहे. तर इथं आपलं व्यवस्थित असं बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामधलं थोडंसं बेसन परत काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पहिलं बेसन आणि आत्ताचं बेसन तुमच्या लक्षात येईल की आता बेसन भाजलं आहे की नाही. म्हणजे पार्ले बिस्किटाचा जसा कलर असतो तसा कलर आला की आपण थोडंसं बेसन काढून पहिलं जे बेसन होतं त्याच्या बाजूला थोडंसं ठेवून बघायचं आहे. बघू शकता आता परफेक्ट आपलं बेसन भाजलेलं आहे. आणि असं जरी नाही कळलं तरी वासाने मात्र खमंग भाजलेल्याचं कलरवरून आपल्याला बेसन भाजलेल्याचं समजतं. तर कोमट दुधामध्ये इथं आपण थोडंसं केशर भिजायला ठेवलं होतं, ते केशर आपण ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून दुधामध्ये आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्याच्यामुळे रवा अगदी दाणेदार होतो, सुट्टा सुट्टा होतो. तर तुम्हाला जर केशर नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये फूड कलर वापरू शकता आणि ते जर नाही घातलं तर अगदी थोडंसं पाणी घातलं तुम्ही तरी चालेल. आणि नंतर आपण हे बेसन परत आणखी परतून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर केशरमुळे चव छान लागते, खमंगपणा बऱ्यापैकी येतो, त्याच्यामुळे केशर घालायचं. केशर नसेल हे तरी चालेल, तसेही लाडू खूपच छान लागतात. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित असं थंड करायचं आहे. तर आपल्याला ह्याला आता 15 ते 20 मिनिट तरी लागतील. फॅनच्या खाली आपण ह्याला थंड करायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे अजिबात ठेवायचं नाही आहे. तर ताटामध्ये असं व्यवस्थित असं पसरवून हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. तर इथं आपण पिठी साखर वापरलेली आहे, तिथे तुम्ही बुरा वापरला तरी चालेल, म्हणजे ते तगार असतं मिठायामध्ये रवा टेक्स्चर येण्यासाठी वापरतात ते वापरलं तरी चालेल, किंवा मग पिठी साखर थोडीशी जाडसर दळायची आणि ती याच्यामध्ये आपल्याला वापरायची आहे. तर मिश्रण व्यवस्थित असं थोडंसं थोडंसं हलवून आपण याला थंड करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता थंड झाल्यानंतर आपलं बेसन कसं तयार झालेलं आहे. हे पहिलं आपलं कच्चं बेसन होतं आणि हे आपलं भाजलेलं बेसन आहे. तर बघू शकता एवढा फरक तुमच्या लक्षात आला की तुम्हाला बेसन लाडू अगदी 100% जमले, म्हणजे बेसन अजिबात कच्चं राहत नाही आहे. तर असं आपल्याला परीक्षण करून हे लाडू बनवायचे आहेत. आणि बेसन आपल्याला पूर्ण थंड करायचं आहे, म्हणजे अगदी रूम टेम्परेचरला, म्हणजे नॉर्मल जे आपलं असतं रूम टेम्परेचर त्याला आपल्याला ठेवायचं आहे. अजिबात जास्त आपल्याला गार पण करायचं नाही आहे किंवा जास्त आपल्याला कोमट पण असं ठेवायचं नाही आहे. थोडं जरी कोमट असलं तरी पिठी साखर असते त्याच्यामुळे ती थोडी थोडी अशी वितळू लागते आणि लाडू आपला पटकन वळत नाही आहे. तर डिंक जाडसर होता आपला, हाताने चुरून घ्या किंवा असा थोडासा उकळीमध्ये क्रश करून घ्या. आता ह्या बेसनामध्ये आपण तळलेला डिंक घालायचा आहे. थोडासा असा क्रंची लागावा त्याच्यासाठी पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची तर हे लाडू मस्त कुरकुरीत असे तयार होतात या डिंकामुळे. आता आपण ह्याच्यामध्ये एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे, त्याच्यामुळे लाडूची चव अगदी वेगळी होणार आहे. तर इथं आपण अर्धा कप घेतलेला आहे दूध पावडर, म्हणजे ज्या कपाने आपण बेसन मोजलेलं होतं त्याच कपाने अर्धा कप आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर घालायचे आहे. आणि आता आपण घालूया पिठी साखर. तर मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. थोडी थोडी घालून आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. तर गोडीला अगदी योग्य प्रमाण होतं. जरी तुम्हाला वाटत असेल की हे प्रमाण जरा साखरेचं जास्त वाटत तर तुम्ही थोडीशी कमी साखर करू शकता, पण हे लाडू अगदी योग्य प्रमाणात गोडीला असले तरच चवीला छान लागतात. आता हलक्या हाताने ह्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. उरलेली साखर पण आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करूया आणि व्यवस्थित असं आपण मिश्रण तयार करायचं आहे. एका बाजूला मी थोडेसे पिस्ता बदामाचे काप पण ठेवलेले आहेत लाडूला वरून लावण्यासाठी. तर मिश्रणात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तळलेले आपण ड्रायफ्रूट पण घालू शकतो. ड्रायफ्रूट तळून घेतले तर ते अजिबात खराब होत नाही आहेत. माझ्या घरात वरून लावलेले ड्रायफ्रूटच आवडतात, त्याच्यामुळे मी जास्त वरून ड्रायफ्रूट लावते. आणि इथं आपलं आता लाडू वळण्यासारखं आपलं बेसनाचं मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आपण आता इथे लाडू वळायला घेऊया. तर बघू शकता अगदी सहज लाडू वळला जातो. सुरुवातीला लाडू वळताना दोन्ही हाताने मस्त घट्ट असा लाडू वळायचा आहे की तो लाडू अजिबात नंतर असा बसका होत नाही आहे. पटापट असे लाडू वळून घ्यायचे, अगदी पटकन तयार होतात, अजिबात ह्या लाडूला मेहनत लागत नाही आहे. बऱ्याच वेळा बेसन जास्त वेळ भाजावं लागतं, हात दुखून येतात, तर असा काहीही प्रकार होणार नाही आहे. पटापट असे लाडू तयार होतात. तर हे बेसनाचे लाडू खायला तर अगदी भन्नाट लागतात, त्याचबरोबर ते अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत किंवा ते असे चिकट होत नाहीत. रवाळ आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे डिंक, त्याच्यामुळे अगदी कुरकुरीत, कोणालाही खायला दिला तर कळणारही नाही की ह्याच्यामध्ये काय घातलेलं आहे. तर एक सिक्रेट म्हणून डिंक ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता की त्याच्यामुळे लाडू अगदी कुरकुरीत तयार होतात. म्हणजे असे हे लाडू खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर अशा पद्धतीने आपण आता इतर लाडूही करून घेऊया. पटापट असे लाडू वळायचे आहेत. तर एवढं प्रमाण सुरुवातीला घेऊन तुम्ही सुरुवातीला लाडू जर पहिल्यांदा बनवत असाल तर एवढं प्रमाण घेऊन तुम्ही लाडू करा, अजिबात तुमचे लाडू फेल जाणार नाही आहेत किंवा कुठेही बिघडणार नाही आहेत. तर बघू शकता कसला मस्त भारी असा शाही बेसन लाडू दिसत आहे. तर येत्या दिवाळीला तुम्ही नक्कीच हे शाही बेसन लाडू वेगळ्या चवीचे आणि वेगळ्या पद्धतीचे नक्की करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सविता O फूड कल्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला आणखी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आणि माझ्या बऱ्याच रेसिपी दिवाळीच्या फराळाच्या माझ्या चॅनलवरती आहेत, त्या नक्की बघा, अजिबात कुठेही बिघडणार नाही आहेत. तर चला अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.